आमदार वैभव नाईक व शिवसैनिकांच्या माध्यमातून गणेश पूजा साहित्य वाटपाची अकरा वर्षाची परंपरा कायम. दरवर्षीप्रमाणे कुडाळ मालवण तालुक्यात सत्तर हजार घरांमध्ये गणेश पूजा साहित्याचे वाटप सुरू.
ॲग्रिकल्चर क्षेत्रात करिअर करायचं आहे तर एक उत्तम पर्याय. सांगुळवाडी वैभववाडी येथे कृषी क्षेत्रातील नामांकित शिक्षण संस्था श्री अनगर सिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ संचलित डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न अग्रगण्य शिक्षण संस्था. आमची सांगुळवाडी वैभववाडी येथील विविध शैक्षणिक दालने: कृषी महाविद्यालय, कृषी जैवतंत्रज्ञान महाविद्यालय, उद्यानविद्या महाविद्यालय, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय. संस्थेची ठळक वैशिष्ट्ये: प्रशस्त आणि सुसज्ज इमारत, निसर्गरम्य परिसर, प्रशस्त ग्रंथालय व वाचन कक्ष, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह व कॅन्टीन सोय, सर्व आधुनिक उपकरणासह अद्ययावत सुसज्ज प्रयोगशाळा, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची सोय, सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण जिमखाना, खेळाचे मैदान, इंटरनेट व वायफायची सोय, प्लेसमेंटची सुविधा. मग आजच प्रवेश नोंदवा. प्रवेशासाठी संपर्क nine zero two one eight four nine five two five, eight one zero eight four one six one five zero, seven five eight eight three six five eight seven two. महाविद्यालयाचा पत्ता: मुक्काम पोस्ट सांगुळवाडी, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग.
कोकणात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो आणि गणेशोत्सवानिमित्त गेली अकरा वर्षे कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय लोकप्रिय आमदार वैभव नाईक व कुडाळ मालवणमधील शिवसैनिक यांच्याकडून कुडाळ मालवण वासियांना श्री गणेश पूजेच्या विविध साहित्याची भेट देण्यात येते. भक्तिभावनेने आणि आपुलकीने जवळपास सत्तर हजार घरांमध्ये ही प्रेमाची भेट पोहोचवली जाते. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आमदार वैभव नाईक आणि शिवसैनिकांच्या माध्यमातून कुडाळ मालवण वासियांना श्री गणेश पूजेचे साहित्य वाटप करण्यात येत आहे. प्रत्येक गावागावात याची सुरुवात करण्यात आली आहे. या माध्यमातून प्रत्येक घरातील श्री गणेशाकडे आमदार वैभव नाईक यांच्याकडून सेवा अर्पण केली जात आहे. ही प्रेमाची भेट कुल ही प्रेमाची भेट कुडाळ मालवण तालुक्यात प्रत्येक घराघरात पोहोचविण्यासाठी प्रत्येक गावातील शिवसैनिक भक्तिभावाने मेहनत घेत आहेत. रात्र रात्र जागून शिवसैनिक हे साहित्य पिशव्यांमध्ये पॅक करून उत्साहाने घराघरात पोचवित आहेत. कुडाळ मालवणचे नागरिक आनंदाने ही भेट स्वीकारत आहेत. Number one Nirdhar news, Malvan.